पण यो जरा सगळ्यात जास्त भारी योच. आपल्या प्रत्येक कामात नाही बोलणार नाही कुठं बी काय बी असो. न एक गोष्ट ते आम्ही शाळेत बी एकत्र होतो, हॉस्टेलला होतो ना, पहिली ते पाचवीपर्यंत आम्ही दोघं एकत्र होतो. याची एवढी मजा यायची ना, आपल्यासोबत येत नाही.
डोपा नाही रे, काम
याचं कसं माहिती आहे का, आपण यासाठी सगळं सर्व काय करू शकतो, पण यो आपल्यासाठी काय करू शकत नाही असंच आहे.
येतो ना. हो.
जवळजवळ आम्ही टाईम बोललो ना याला, टाईम आहे का तुला? हो करेल ना भाई, टाईम आला ना तो डोपा दिला. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, आम्ही या ठाण्याला गेलो वडापाव खायला. यो पण येणार होता, पण याने डोपा दिला म्हणून एका गाडीवर आम्ही तिघं गेलो. भारी वाटतं रे तुला पण यो कपडा भारी आहे, बघ मागून फिर. हे गाईज बघा कसं वाटतं याला. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर सकाळचे वाजले बारा वाजले, सॉरी दुपारचे वाजले बारा वाजले. सो आता आपली मॉर्निंग वगैरे झालेली आहे, जरा लेटच उठलोय. तर आता आपण चाललोय बर्फाला. दादा तर नाही आहे, दादा गेले जेजुरीला देव घेऊन. सो आता चार लाद्या आणायच्यात बर्फाच्या. दादा पण नाही आहे, प्लस कुणाल पण नाही आहे, भावे बिवा कोणीच नाही आहे. मी आणि आदित्य चाललोय. आज कोणी नाही तर आदित्यला घेऊन चाललोय. सो चला निघूया. आपला रोशनदा बी आहे, रोशनदा जरा माल गाडीमध्ये माल लोड करतोय. तर चला निघूया जायला. टेम्पो घेऊन जायचं आपल्याला. कुणाल असताना कसा कुणाल टेम्पो चालवतो, मी मस्त आरामात येत होतो. पण आता कटाळा आले भाई, कुणाल नाही तर मजाच नाही सिरियसली गाईज. आता चाललोय मस्त. या हाईटला ताडपत्री बी घेतलेली आहे. आता बघू किती टाईम लागतो किती नाही. आपल्याला वापस बर्फ वगैरे कापायचा आहे आणि ब बरीच कामं राहिलेली आहेत, ती पण करायची आहेत. रात्री मी केलीच नाही, ती आता करून घेतो. सो चला निघूया पहिलं बर्फाला जायला. बारा वाजलेत. अशा टायमाला का निघलो माहिती का, पोलीस वगैरे पकडणार नाही, जेणेकरून आपल्याकडे लायसन वगैरे काहीच नाही म्हणून भीती वाटते जरा. सो चला निघूया गाईज, बाप्पांचं दर्शन घेऊ न निघू. हे बघा टीका लावला ना, हे बघा तुम्हाला दिसत असेल, पाय पडायला लागलो ना याचा टीका इथंच लागते. बघा बरोबर आहे का नाही, मी बघितलंच नाही अजून, तुम्हीच बघा. चला निघूया जायला. तर गाईज पोहोचलो बर्फाच्या कंपनीमध्ये. मागच्या साईडला अंकल बर्फ देतोय. पुऱ्या चार लाद्या न्यायच्यात आपल्याला. येताना एवढी घाई गडबड झाली ना काही, दोन वेळा टर्न मारला. एकदा आपल्याला समोर रुनवल सिटीच्या इथे पोलीस होते, तिथून लगेच गाडी फिरवली, डायरेक्ट रुनवल सिटीच्या इथे एक रस्ता आहे तिथून टाकली. तो समोर येतच होता पकडायला, तुमचा भाऊ काय हातात भेटला नाही, लगेच टर्न मारला. मला समजला तो मलाच पकडतोय, त्यासाठी मी लगेच सिग्नल दिला ना, राईट साईड मारलो, लगेच निघलो आतमध्ये जायला. यो पण होता, यो बोलतोय सरळ सरळ जाऊ बोलतोय. मी बोला नको बरं रिक्स घेऊ, थांब लागेल बघा, लागला असता मला आता यो थोडीकडे वाचला. हे बघा चार लाद्या पुऱ्या, ही अशी बर्फाची लादी असते. यामध्ये गेल्या गेल्या आपल्याला दोन लाद्या तर कं म्हणजे दोन लाद्या तर कापाच लागले काय पण करून.
बघू आज चार लाद्या नाही उद्यापर्यंत राहिला तर ठीक आहे यार, राहिलाच पाहिजे, कारण कारण की दादा उद्या येणार आहे संध्याकाळी आठ वाजता दादाला येते येता, राहिलाच पाहिजे. तर चला बर्फ वगैरे घेऊ, तर भेटू नंतर. तर गाईज जसाच बर्फ घ्यायला गेलो ना, अंकलने जरा काय केलं माहिती का, तर टेम्पो आपला समोर गेला, त्यामुळं एक बर्फाच्या लादी खालीच पडले. हे बघा या साईडला लादी पडले ना, पुरे चार लाद्या बर्फाच्या आम्ही घेऊन चाललोय. सो जायचं आपल्याला दुकानावरती, जास्त काय करायचं नाही. दोन लाद्या तर कापाच लागतील ना, दोन लाद्या ठेवा लागेल, कारण की उद्या दुकान लावायचं बोलल्यावर टाइम लागेलच. हे बघा गाईज, जेव्हा आपल्याकडून पडतं तेव्हा बघा कसं होतं, यांच्याकडून पडलं बघा. हे हात लाव, हात लाव,
उधर नहीं, उधर उधर उठा, नहीं नहीं
हे दे इथे गट्ट्या मोबाईल दे, जा ऊपर जा. ते फिल्टर फिल्टर लावले.
गाड़ी ब्रेक दबाओ.
जस्ट दुकानावरती पोहोचलोय, बरं वगैरे घेऊन आलोय. त्या त्याच्या अगोदर मी माझ्या भावाला सांगितलेलं की आपल्या फल्या घासून ठेव बरं. हे बघा बर्फाच्या फल्या ना एकदम घाण झाल्या ना, आपल्या भावाने घासून ठेवल्यात. यो माझा छोटा भाऊ आहे, जेव्हा जेव्हा काय का सांगितलं ना काही काम वगैरे, कधीच असं बोलणार नाही की नाही दादा मी करत नाही. याला फक्त बोलायचीच खोटी की हे काम कर, सिरियसली काय असं कुठलंच काम नाही की मग नाही बोलतच नाही तो. भाऊ आहे किती गेला तरी आपला भाऊ, भाऊ ते भाऊच असतो, बाकी कोणी येत नाही कामाला. तर चार लाद्या आणल्यात, तर चार लाद्या पटापट उतरून घेऊ न. यो कसं माहिती का, यो माझ्या मावशीचा मुलगा आहे, पण मी याला सक्का भाऊच मानतो स्वतःचा, म्हणजे सक्का छो छोटा सक्का. तो पण मला कधी परक्या भावासारखा मानत नाही. बाकीच्या बाकीच्या सारखं सगळ्यात वेगळा भाऊ आहे माझा तो, म्हणजे दुसरे आहेत पण ते एवढे हे नाहीत, पण यो जरा सगळ्यात जास्त भारी योच. आपल्या प्रत्येक कामात नाही बोलणार नाही कुठं बी काय बी असं न. एक गोष्ट, ते आम्ही शाळेत बी एकत्र होतो, हॉस्टेलला होतो ना, पहिली ते पाचवीपर्यंत आम्ही दोघं एकत्रच होतो. याची एवढी मजा यायची ना, लय मजा यायची. याची एक किस्सा आहे, नंतर सांगेल तुम्हाला. पहिलं आपलं काम वगैरे करून घेऊ. तर चला बरं वगैरे इथं उतरू, लगेच दोन लाद्या कापू. जी भांडी होती घासायची ती भांडी पण घासून घेऊ, कसं उद्या टेन्शनच नको. आलो तर सगळं काम एकदाच करून घेऊ. मावऱ्याला बर्फ वगैरे लावून पण लगेच घेऊन घेऊ, तर संध्याकाळी टेन्शनच नको. वापस संध्याकाळी लय कटकट आहे. आता किती दीड दोन वाजला असतील, दीड वाजला ना पाक्या, दोन वाजले का. तर चला निघूया. ते पावणे तीन वाजलेले आहेत. एक लादी बर्फाचे कापून झालेले आहे, सर्व भांडे वगैरे एकदम जसे होते तसे सर्व घासून ठेवलेले आहेत बघा. तर आता जाऊया घरी, निघूया घरी जायला. ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे. कसं सकाळी जसं गेलो बर्फाला तसं डायरेक्ट इथं दुकानावरच होतो, त्यामुळे काय टाइम वगैरे भेटला नाही. आता जातो घरी, मस्त जेवण वगैरे करतो एकदम भारी. आदित्य पण आलता आपल्या, म्हणून जरा बरं वाटला. बोल ना काहीतरी, बोल ना.
आला आला बघ तो गाडी घेऊन आला.
आला बी का? तर चला निघूया गाईज घरी जायला. सो टाइमपास ना करा, चला निघूया, let's go.
तर काही संध्याकाळचे वाजले सहा वाजले, तर चालू दुकानावर मस्त सर्व मावऱ्याला बर्फ वगैरे लावून घेऊ आणि जे कामं असतील ती करून घेऊ. कामं तर काहीच नसतील वाटतं. सो मी यो टीका का नाही लावत माहिती का बाहेर अशा दिवसाला? यो टीका कसा माहिती का, जरासं असं असं जरी केलं ना, यो सगळा टीका पुसतं. दुपारी मी केला बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, शर्टाला टीका लागलेला होता बघा, यो असंच पुसून गेला. सो चला आता जाऊया दुकानावर, सर्व मावऱ्याला बर्फ वगैरे लावून घेऊया. झालं मस्त भावेशला घ्यायला, आता भावेशला घेऊ न जाऊ आपल्या दुकानावर. आता तो कपडे चेंज करतोय, तर किती टाइम लागेल काय माहीत. सो चला, त्यांची मम्मी इथं भाजी घेते. तर गाईज भावेशला घेऊन डायरेक्ट लोडामध्ये चालतो. सो भाईला इथे बाली वगैरे काय घ्यायची वाटतं, मला पण घ्यायची.
आम्ही घेऊन तुला ठीक आहे ना डायमंड
कुठली पाहिजे? डायमंडवाली नको रे, रिंगवाली घे ना, ती सिल्वर कलरमध्ये भेटतात ती.
ही पण घे ना.
सो ही बघा, ही अशीच बाली घ्यायची त्याला पण.
नाही बाजू
हे बघा अंकल दाखवेल आता.
ही पण बघू.
छोटी वाली घ्या भावा, घेशील तर.
छोटीवाली घरी पडले ती नाही बरोबर वाटेल.
मग ब्लॅकमध्ये घे, ब्लॅकमध्ये भारी वाटतं.
ब्लॅक मध्ये दिसेल का पण त्याला कसं वाटेल ते?
बघ ना कुठली तरी, बघ ना, चॉईस कर ना, भारी आहेत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे.
हा असं कधी
माझा सप्टेंबर मधलं बरोबर, पण ही डायमंडवाली बरोबर घातले. वाईट <laughs> मग तुला इथेच घालायचे ना.
असं पण आहे का सप्टेंबर वगैरे?
ते सांगायला म्हणून.
हा मी काय बोलतो काका, ते हे नाही का सिल्वर कलर मध्ये असते ती गोल रिंगवाली, अशामध्ये दाखवा ना जरा.
सिल्वर कलर मध्ये रिंग.
रात्रीचे वाजलेले आठ वाजलेले, तर आम्ही तिघं चाललोय आता मस्त एक्सप्रेस मॉलला. बरेच दिवस झाले बरं गेलो नाही, असं चाललो टाइमपास जरा. कुणाल वगैरे तर कोण नाही इथे फिरायला, मजा नाही एरियामध्ये, कोणी बोलायला पण नाही आमच्यासोबत मित्र वगैरे माझे, फक्त भावेश एकटाच आहे तिकडे. अनिकेत भेटला तर अनिकेतला बी बोलून घेऊ जरा, त्याला बी सांगू जरा फिर. तर चला निघतोय. दुकानात गेलतो, सर्व सर्व मावऱ्याला बर्फ वगैरे लावून झालेला आहे. आणि बर्फ एक बर्फाची लादी पण कापलेली, आता फ्रीज भरला, टेन्शनच नको. आता फक्त उद्या मामाला सांगितले दोन लाद्या बर्फाच्या, त्या ब लाद्या लागतील उद्या, कारण की बर्फ खपलाय, एकच लादी आहे, एक लादी होणार नाही म्हणून मागवतो. तर चला गाईज निघूया, लास्ट पर्यंत आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, किती मजा येते किती नाही, लवकर लवकर बघा. चला गाईज पोहोचलो एक्सप्रेस मॉलच्या इथे, हे बघा. चला आता आतमध्ये एंटर करू. तर गाईज पोहोचलो एक्सप्रेस मॉलच्या इथं. आता बॅक साईडला गाडी पार्किंग आहे, हे बघा या साईडला गाडी पार्किंग केलीच भावेशची ना. आपला अनिकेत बी आलाय, जो आपल्याला नेहमी डोपा देत असतो, आपल्यासोबत येत नाही.
रे काम
याचं कसं माहिती आहे का, आपण यासाठी सगळं सर्व काय करू शकतो, पण ह्यो आपल्यासाठी काय करू शकत नाही, असंच आहे.
हो,
जवळजवळ आम्ही टाइम बोलू ना याला, टाइम आहे का तुला? हो करेल ना भाई, टाइम आला ना तो डोपा दिला. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, आम्ही ठाण्याला गेलो वडापाव खायला, यो पण येणार होता, पण याने डोपा दिला म्हणून एका गाडीवर आम्ही तिघं गेलो. आता याच्याबद्दल काय बोलशील? आता बोल, नाही बोल.
काहीच नाही बोलू
बोल ना, बोल ना, बोल.
हो घे आहेत.
दोन वाजेपर्यंत ऑर्डर मारत होता.
हा, आज पण दोन वाजून थांबणार.
हा भाई, पण हे चुकीचं भाई. आपण दुसऱ्यांना आशा देऊन ठेवतो ना, टाइमवर येत नाही, हे चुकीचं भाई. आता हसू बी नको ना, बोलू पण नको. नाही मला माहिती तुमच्या तोंडात कावा बी घाण घाण शिवात असतात. शिवा बिवा देऊन काय होत ना, समजलं ना?
मी शिव्या देतच नाही, माझी चुकी एक्सेप्ट करतो.
हा चुकी एक्सेप्ट भाई, इंग्लिश पण चुक एक्सेप्ट कर.
एक्सेप्ट करणार आहे तुला चुकी.
तोंड तरी काय तुला आता दुसरं बोलायला तोंड तरी आहे का?
बोलशील तरी काय तू?
चला काय आता निघूया मॉल. चल मग आला त्या मॉलमध्ये फिरू चल.
हा.
बोलायला पर्याय नाही त्याला आता.
भाई बेकार माणसं आम्ही. चला काय निघूया आता मॉलच्या इथे. Let's go. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला भेटतो. राख्याला बी आणले आम्ही सोबत. आता आम्ही झुडिओमध्ये आलोय भाई. आता काय घेतो काय माहिती.
काय शर्ट दिसत पण नाही.
इथे शूजचे तर तुला शर्ट भेटणार आहेत का?
अरे
अरे इथं कुठं आलं?
चला इथे या बघू, चला या पुढे या. हा हा ये जे ॲस्टेटिक राहतात ना त्यांनाच शोभतात, आपल्याला नाही शोभत हे कपडे झुडिओचे.
है ना, जाऊ दे.
आपण फिटिंग घालणार आहे. भाई हे शर्ट लय भारी आहे, तुला दाखवलं बघ तो. यो यो, पण यामध्ये कलर वेगळा पाहिजे होता. हा यामध्ये जरा तो कलरफुल कलर असतो ना तो पाहिजे होता.
मी घालतच नाही,
तुला कसं वाटतं?
घालत नाही.
जाम भारी.
नाही तर बरं, हे राखे बिके असे एस्टेटिक सारखे घालतात कपडे. तो एक नाही, एक पॅन्टी अशा
हे अशी पॅन्ट घालायची आणि तसा शर्ट लागचा चेक शर्ट.
<laughs>
ए शिर्डीला जाताना बघ हे
जॅकेट
हे बाईक वर
हे हो घेतलं तर फार वाट लावेल वाटतं तू.
काला निला होईल तो.
सगळाच नीला सगळाच होईल ना भाई.
माझा शर्ट दिसत नाही रे तो.
कुठला जा करून ये जा.
बघा तो ट्रायल भारी भारी आहे ना.
गाईच भाई गेले आता ट्राय करायला. राकेश बघू आता ट्राय करून येणार कसं वाटतं. या साईडला बघा. चला भावेशच्या इथे फिरू जरा. हे असे शर्ट वगैरे ना हे आपल्याला शोभणारच ना भाई गोष्ट तर. ज्याचं शरीर आहे ना त्यांना शोभल. हा हा
अडीचशे कलर मस्त आहे ना ह्यो? ह्याच्यावरती पॅन्ट काय
भारी आहे. घे मग, घे घे मग, जा करून ये जा.
काय करू?
लोकांना पण दाखवा जरा.
<laughs> काय दाख
तर गाईज माझा मित्र भेटला आपल्या झुडिओमध्ये, सुमित.
बोल ना भाई.
किती दिवसानंतर भेटलो आपण सांग?
झाले एक दोन वर्ष, एक दोन वर्ष झाले असतील.
अरे भाई एक दोन वर्ष, चार वर्ष झाले दहावी सोडून. कॉलेज वगैरे करतोय का नाही?
कॉलेजमध्ये कॉलेज तर नाही रे, कंटिन्यू चालू आहे म्हणजे.
का कर ना कॉलेज, का करत नाही?
चालू आहे ना मग कॉलेज, तेच बोलतोय. आता जात नाही, बाहेरून देतो मी.
हो पार्ट टाइम जॉब बी करतोय आपला भाई इथं नुसतं झुडिओमध्ये. चल ना काहीतरी दाखव ना नवीन आर्टिकल काय आला असेल तर.
हा आर्टिकल दाखवतो दाखवतो.
चला याच्या मागं फिरू आता.
आतमध्ये चेंज करताना दाखव.
आज लुक दाखव ना तुला कसं वाटतं कसं नाही आतमध्ये ने. ते गाय ज्याने बी एक ट्राय करायला घेतलंय, पण आपल्यालाच नाही पडत हे असं. जा जाऊन ये. भारी वाटतं रे तुला पण यो कपडा,
ना.
भारी आहे. बघ मागून फिर. हे गाईज बघा कसं वाटतं याला. आणि आपण इथं जसंच ब्लॉग करतो टाइमपाससाठी. भारी वाटतं. शपथ ड्रेसिंग शोभत शोभतो तुला हे.
चप्पल दुसरी देऊ रे, चप्पल ना पैसा काय आणले ना.
<laughs> दाखव एकदा. चला गाईज निघूया आता. चला तर काय जरा आतमध्ये फिरून आलो तर बरं वाटलं. आता चाललोय घरी जायला निघतो. पहिले जाता एक चाय पिऊन जाऊ. आणि निकेतने फोन केला होता ये चाय प्यायला. सो चला निघूया पहिले. भरपूर मजा आली. बर बऱ्याच दिवसांनी आपला अं, जवळच आहे इथं एक्सपेरिया मॉल, पण आपण कधी येत नाही.
नको. असं.
केव्हा तरी आलो तर आलो बरं. चला आज आलोय तर जरा फिरलो फिरलो बरं वाटलं. जवळ असलेली वे- असं काय असलं ना जवळ जा जवळ जायची इच्छा होत नाही. असं वाटतं लांब कुठं असलं तर लगेच गेलो असतो. तर चला गाईज निघूया जायला. गाईज आलो मस्त चाय प्यायला. आणि घेतली चाय घेतलेले आहेत. चाय सोबत काहीतरी खायला लागेल.
ए पडल ना.
घे ना
काय जा ना तिथं, घे जा ना.
बाय. बस का बस बी देणार आहे सुकान.
बसायचं नाही तर सुखाने मजा नाही सुखाने बसल्यावर.
आपला लोडा हेवन. आलो इथे चाय प्यायला मस्त. बस ना भाई, एक दो दोन्हीच्या एकटाच पितो का?
मला पोळायला लागले का?
त्याला त्याला पोहायला.
आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.